मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मनोर आणि चारोटीमधील वाडा खडकोना ग्रामपंचायत हद्दीत सर्वांचे आकर्षक असा अशेरीगड दूरदूरहून महामार्गावरून दिसत असतो. आणि याच गेल्या 3 वर्षापासून पालघर जिल्ह्यातील किल्ले अशेरीगडवर शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे वारंवार श्रमदान मोहीम व स्वच्छता मोहिमांचे आयोजन केले जात असते. प्रत्येक वेळी गड सेवकांचा भरभरून यासाठी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पाहायला मिळत असतो. गेल्या वेळी या प्रतिष्ठानची 30 ते 31 मार्च रोजी 10वी मोहीम हाती घेण्यात आली होती. यामध्ये जवळपास 35 दुर्गसेवक उपस्थित होते. यामध्ये किल्ले परिवारमधील 3 दुर्गसेवक व 1 दुर्गसेविका उपस्थित होती. पालघर जिल्ह्यातील खडकोना गावाच्या उत्तरेला असलेला हा अशेरीगड ट्रॅकिंगसाठी अतिशय सुरक्षित आणि रुंद आहे. ट्रॅकिंगसाठी घनदाट जंगल असून टेकडीच्या पूर्वेकडील वर चढणारी अरुंद वाट गडाच्या प्रवेशद्वाराकडे घेऊन जाते. खरं म्हणजे गडावरील रात्रीचा मुक्काम हा गडावर असलेल्या गुहेत करता येतो. असे सांगण्यात येते की हा किल्ला शिलाहार वंशातील भोजराजाने बनवला होता. 800 वर्षापूर्वीचा हा किल्ला भोजराजानंतर पोर्तुगीजांनी या ठिकाणी वास्तव्य केले. यानंतर 1737मध्ये चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने हा किल्ला जिंकला होता. मात्र पुन्हा तो पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला व यानंतर 1818मध्ये ब्रिटिशांनी ताब्यात घेतला होता. त्या काळी 38 गावे आणि 6 परगण्यांची राजधानी अशेरीगड म्हणून ओळख होती. किल्ल्यावर 20 पाण्याच्या टाक्या आणि 2 तळी होत्या. मात्र आता हा किल्ला पूर्णपणे क्षतिग्रस्त झाल्याने उरल्या सुरल्या आठवणींना उजाळा देण्यासाठी व त्यांचे संरक्षण व संवर्धन करण्यासाठी शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानतर्फे आतापर्यंत 10 मोहीम आयोजित केल्या आहेत. प्रतिष्ठानच्या टीमच्या तरुणी व तरुणांच्या या किल्ले संवर्धनासाठी घेतलेली मेहनत व उत्साह पाहून जिल्ह्यात त्यांचे कौतुक केले जात आहे. तर या शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानकडून अशेरी गडावर श्रमदान करण्याकरिता दिनांक 13 आणि 14 एप्रिल रोजी स्त्री शक्तीच्या कणखर नेतृत्वात 11व्या मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. या मोहिमेत सहभाग होण्याकरिता व नियोजनास बळ देण्याकरिता मोठ्या संख्येने सामील होण्याचं आवाहन करण्यात आले आहे. तर या मोहिमेच्या बाबतीत अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जरूर पहा.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.